गुड मॉर्निंग, Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी उपमा करते. हे बघा, हे एक वाटी रव्याचा. तर मी कढई ठेवली रवा भाजायला आणि इकडे फोडणीला ठेवते. सकाळी लवकर पाहिजे म्हणून मी घाईघाईमध्ये करते, म्हटलं दाखवूया. तर मी या कढईमध्ये तूप टाकते. आपल्याला झटपट उपमा करायचा आहे. थोडंसं दोन चमचे तूप आणि एक वाटी रवा घेतला आहे. मी ते हे पटकन भाजून घेते. आपला रवा देते चांगला, आपल्याला खरपूस भाजायचा आहे. इथे रवा भाजेपर्यंत मी ते फोडणीची तयारी करते. ते मी तेल टाकते. तुम्हाला जेवढं तेल पाहिजे तेवढं टाका, मी थोडंच कमीच टाकले. ते मी पटापट आपल्याला रवा भाजायचा आहे. सकाळची घाई असते नाश्त्याची, मग आपण दोन कढया ठेवून आपण असं पटापट भाजू शकतो. इथे माझा तेल टाकतोय तो मी फोडणी कशी घालते ते तुम्हाला दाखवतो, उपम्याची दाखवते. आता आपल्याला तूप नको आहे, आपण बाजूला ठेवूया. आपला तेल तापलं का बघूया. चांगलं तेल तापून द्यायचं तरच आपल्याला राई टाकायची. तोपर्यंत आपला रवा इथे भाजतोय. झटपट करायचं असेल तर दोन कढया ठेवून आपण करू शकतो. आता माझं तेल तापलंय, मी आता राई टाकते. थोडीशी राई, आपल्याला थोडीशी उडदाची डाळ टाकायची, छान येत लागतो. आणि कढीपत्ता असा तोडून टाकायचा आहे. इथे इथे बारीक गॅसवर आपल्याला रवा असा हलवत राहायचा आहे.
मिरच्या आणि कांदा. म्हणजे आपला सकाळचा नाश्ता दोन कढया ठेवला की पटापट होऊन जाईल. पण आपल्याला इथे चांगलं हलवून हलवून हे होईपर्यंत आपल्या इकडे हे भाजलं जातं रवा. हे बघा, पण आपलं हे पण हलवून ठेवायचं. आता मी इथे गॅस बारीक केलाय. त्याला अजून रव्याला अजून पाच मिनिटं भाजावंच लागेल, त्याचा अजून सुगंध किंवा कलर आलेला नाही. हे बघा, इथे माझा कांदा पण लाल झालाय आणि इथे आपल्याला रवा पण भाजून झालाय. रवा आता आपल्याला मी उतरून घेते आणि इथे आपल्याला पाणी गरम पाहिजे. मी मी गरम पाणी ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने तीन वाट्याने एक एक्स्ट्रा ठेवले, तर रवा कधी कधी जास्त पाणी हे करतो. आता याच्यात आपल्याला टोमॅटो टाकायचं आहे, टोमॅटो टाकायचं आणि मीठ टाकायचं, म्हणजे पटकन आपला टोमॅटो नरम होऊन जाईल. चवीपुरतं मीठ, चांगला हलवून तोपर्यंत आपलं पाणी ओतायला गरम होतंय. आपल्याला ह्या स्टेजला थोडीशी हळद टाकायची. आपल्याला हळद टाकूया. कोण हळद टाकतात कोण नाही टाकत, ज्याच्या त्याचा प्रश्न असतो, पण हळद टाकल्यानंतर छान वाटतं. आता मस्त असं आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे कांदा, टोमॅटो, मिरची. आणि आता आपल्याला याच्यामध्ये याच्यामध्ये रवा ओतायचा आहे. तो आता चांगला असा परतून घ्यायचा ह्या ह्याच्यामध्ये. चांगला हलवून घ्यायचा. तोपर्यंत आपल्याला इथे पाणी तापतंय आपलं.
हे बघा, आपल्या ह्या तेलामध्ये हा परत रवा चांगला असा भाजला गेला आहे. आता मी ह्याच तेलात थोडासा पावभाजी मसाला टाकते, तुम्ही घालून बघा, एकदम टेस्ट वेगळी येते. थोडासा अगदी अर्धा चमच असा पावभाजी मसाला टाकायचा आहे आपल्याला, खूप छान लागतो. आता मी हे गरम केलेलं पाणी ओतते त्याच्यात. आपल्याला जेवढं लागेल तसं हळूहळू आपल्याला ओतायचं आहे, पण चांगलं गरम पाहिजे तरच आपला रवा फुलला जाईल. हातावर येईल म्हणून आपल्याला हळूहळू ओतायचं आहे. त्याला आधी ओतायचं नाही जास्त, बस लागलं तरच ओतायचं आहे, कारण की मी थोडं एक्स्ट्रा ठेवलं आहे गरम पाणी. तर आपल्याला चांगली त्याला हलवलं की त्याला चांगली वाफ येऊन द्यायची आणि मग वरून कोथिंबीर टाकायची. तर मी असे बारीक गॅस करून याला असंच ठेवते. खूप त्याला चांगलीशी वाफ यायला लागते. लागलं तर आपल्याला गरम पाणी थोडंसं ओतायचं आहे. काय हे बघा, मस्तपैकी आपल्याला उपमा झालेला आहे आपल्याला. आता फक्त वरून कोथिंबीर टाकायची, वरून अशी कोथिंबीर टाकते बस. तर मी प्लेटमध्ये काढते. हां, गॅस मी बंद करते आणि मस्तपैकी असा प्लेटमध्ये नाश्ता काढायचा. हे बघा, वरून कोथिंबीर आणि आपल्याला थोडीशी अशी शेव टाकायची, बारीक शेव. कोणाला लिंबू पाहिजे तर लिंबू पण टाकू शकता. हे बघा, असा माझा मस्त असा नाश्ता झालेला आहे. चला, कसा वाटला तो सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. बेल आयकॉनला क्लिक करा. चला, बाय बाय.